आरटीओ कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप पदोन्नतीच्या जाचक अटी रद्द कराव्यात यासह अन्य मागण्यांसाठी मोटार वाहन विभाग कर्मचारी संघटना अर्थात आरटीओ महाराष्ट्र राज्य यांनी चोवीस सप्टेंबर पासून बेमुदत संप पुकारला आहे या संपाला पाठिंबा देत मोटार वाहन विभाग कर्मचारी संघटना पनवेलमधील कर्मचारी बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर पासून सहभागी झाले आहेत आकृती तत्काळ लागू करावा पदोन्नतीच्या जाचक अटी रद्द कराव्यात सुधारित वेतन श्रेणी लागू करावी पुरी पूर्वीप्रमाणेच पनवेल विभाग आणि ठाणे विभाग एकत्र करावा अशा मागण्या दीर्घकाळापासून प्रलंबित आहेत प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी पनवेल येथील संघटनेने प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन दिले आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवून त्याची त्वरित अंमलबजावणी व्हायला हवी अशी अपेक्षा संवाद सहभागी कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली यावेळी लेखा लेखापरीक्षक राजेंद्र झेंडेकर वरिष्ठ लिपिक अजय तरवाळ राजेंद्र सूर्यवंशी आरिफ शेख ज्योती तिवडे संतोष पाटील मंगल उघडे संदीप बासरे निलेश भगत सिद्धाली सावंत भगवान दुधमल सूर्यकांत दाभाडे रवी गुंजाळ नामदेव वाघमोडे मोहन काटोळे गणेश कारंडे शिल्पा अडके शरद शिंदे राजू कांबळे स्वप्नील मुंडकळे आदी उपस्थित होते पनवेल नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकण संध्या न्यूज चॅनल आणि दाबा बेल ऐकॉन